कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वर नावानं ओळखला जाणार. कुंभमेळ्यासाठी नवीन कुशावर्त कुंड तयार करणार. बैठकीनंतर मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. रायगड नाशिकला पालकमंत्री नाहीच, पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय हा शिंदे आणि पवारांच्या कोर्टात, विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. देशमुखला पाईप, कोयता, लोखंडी रॉडनं केली मारहाण, आरोपी सुदर्शन घुलेचा कबुली जबाब. प्रशांत कोरटकरला 2 दिवसांची पोलीस कोठडी, तर वकील अमित भोसलेंचा कोरटकरवर हल्ला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नवीन ट्विस्ट, वडिलांच्या अफेअरमुळे दिशा तणावात, तणावामुळे दिशानं आत्महत्या केल्याचा मालवणी पोलिसांचा निष्कर्ष. म्यानमारमध्ये 7.2 रिश्टर स्केलचा भूकंप, थायलंडमध्ये सुद्धा जाणवले भूकंपाचे तीव्र धक्के.